रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आणि मी आज एक ब्लॉग बनवत आहे. सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. आणि हे पहा आपल्या इथं शेततळं, ह्या बाजूला शेततळं आहे वर ह्या बाजूला. आणि इथे पहा विहीर आहे आपली. आणि या विहिरीला भरपूर असं प्रमाणात पाणी असतं कायमच. पाणबुड्या मोटरा आहे आपल्या, पाहू शकता समोर पाहू शकता आपण, पाणबुड्या मोटरा आहे. एक विहिरीत आहे खाली, खाली बाजूला विहिरीत आहे पहा एक, हो का. आणि वरील बाजूला शेततळं आहे इथं वर. आणि एक महत्त्वाचा मुद्दा का शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रश्न मोठा गहन असतो, त्यासाठी आपण हे सोलर बसवलं आहे. पहा, पाहू शकता आपण हे सोलर. सोलर सिस्टीम आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्या सोलरवर आपल्या मोटर आहे पाणबुडी. लाईट असो किंवा नसो, सोलरवर मोटर चालतात. आणि सर्व शेतकरी बंधूंना एक नम्र विनंती आहे, कारण लाईटीच्या अभावी आपण अशा पद्धतीचे ना सोलर बसवून घ्यावे, खूप छान आहे. आणि कोणत्याच प्रकारचं टेन्शन नाही आपल्याला, लाईट असो किंवा नसो त्यावर आपल्या मोटर चालतात. पाहू शकता आपण. आणि त्याच बाजूला एक शेततळ आहे पहा वर, इथं शेततळं आहे. अशा पद्धतीने सोलर सिस्टीम आहे पहा.
शेततळ तुम्हाला दाखवू शकतो. हा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असन बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आपला पूर्णपणे पहा. रामकृष्ण हरी. आणि पुन्हा एकदा आपल्या शेतकरी बांधवांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.